स्वागत आहे युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय आणि पटापट सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लवकर लवकर लाईक करा पटापट. तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे युट्यूब फॅमिली. बहिणीचं बी भावांचं पण सगळ्या जणांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झाले का सांगा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. मला खूप छान वाटन की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी बघताय. आता ज्यांनी लाईक केलंय त्यांना thank you दादा. तर लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्हला. ह्याच्या अगोदर पण मी लाईव्ह चालू केला होता, पण आपले युट्यूब फॅमिली बरेच नव्हते आले, त्यासाठी मी लाईव्ह स्टॉप केला आणि दुसरा आता चालू केलेला आहे. बघू आपले युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला येतात का. आता तशी तर आपण लाईव्ह चालू केलाय. मग दादा तुम्ही आपल्या लाईव्ह कुठून बघताय? सर्वांनी या आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. खूप छान वाटेल की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी बघतायत. तर लाईक केल्याबद्दल तुम्हाला thank you, धन्यवाद. तर या लवकर लवकर सर्वांनी असंच आपल्या लाईव्हला पटापट लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय, मला खूप मस्त वाटन. जेवण झाले का सांगा. बाकी युट्यूब फॅमिली सर्वांचे जेवण झाले का कमेंट करून नक्की सांगा. हाय ताई, हाय राणी, काय म्हणते बोल, जेवलीस का? लाईक केलं नसेल तर लाईक कर आणि कमेंट करून मला सांग माझा लाईव्ह बरोबर दिसतोय का. चला लवकर लवकर या सर्वांनी. ह्याच्या आधी पण मी लाईव्ह चालू केला होता, पण आपल्या लाईव्हला कोणी जास्त आले नव्हते म्हणून मी लाईव्ह स्टॉप केला, कारण बरेच दिवस झाले आपल्याला व्यवस्थित चालत नाहीये, आपल्याला जेवढा आपल्याला प्रतिसाद पाहिजे तेवढा मिळत नाहीये. तर या लवकर लवकर सर्वांनी. हो राणी, मी आता जेवले, जेवून म्हणजे आता म्हणजे मगाशी जेवले मी दीड वाजता. म्हणलं बघू आपल्या लाईव्हला येतात का आपल्या युट्यूब फॅमिली, त्यासाठी मी लाईव्हला आले. बरं बरं ठीक आहे राणी, बरं झालं सांगितलंस तू, कारण माझ्या मोबाईलमध्ये ना एकदम अटकत अटकत चालायला लागलंय, म्हणून मला वाटलं लाईव्ह दिसतोय का नाही काय माहिती. बरं thank you. काम आवरले का तुझे? या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला पटापट. आपला लाईव्ह पहिल्यासारखा आता चालत नाहीये, सर्वांनी या पटापट आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. आणि पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तर सर्वांनी पटापट लाईक करा. हो आवरली, आता आराम करते. हो ठीक आहे, कर आराम. तर नमस्कार सर्वांना, युट्यूब फॅमिली लाईक करा लवकर लवकर सर्वांनी. बघा टीना कशी बसली माझ्या मांडीवर येऊन. लाईक करा लाईक. दादा आपलं लाईव्ह लाईक करा पटकन, कमेंट करून सांगा जेवण झाले का, बाकी सर्वांचं काय चाललंय.
या लवकर. तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. युट्यूब फॅमिली जे आपल्या लाईव्हला आता नवीन नवीन आलेले आहेत त्यांनी पटकन लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय, कारण मला खूप आनंद होईल की माझी युट्यूब फॅमिली मला सांगते की मी इथून तुमचा लाईव्ह बघतो. आणि दादा तुम्ही सर्वांनी मराठीत कमेंट करा प्लीज. आता ज्यांनी लाईक केले त्यांना thank you, धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या युट्यूब फॅमिलीचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बरेच आपले युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन झालेत, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही सर्वांनी पटापट लाईक करा, कमेंट करून सांगा जेवण झाले का. तर या लवकर लवकर सर्वांनी, कोणी जाऊ नका आपल्या लाईव्हून, आपल्या लाईव्ह लाईक करा आणि कमेंट करून सांगा आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. युट्यूब फॅमिली बरेच आपले युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्ह बघतायत आणि लाईक करत नाही तर भावांनो प्लीज सर्वांनी लाईक करा. जसं की आपली तेवीस ते चोवीस युट्यूब फॅमिली बघतायत आणि दोनच लाईक आहे, असं करू नका, लाईक करा सर्वांनी. तुम्ही लाईक केलं तर आपली नवीन नवीन युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन होते, त्याच्यासाठी तुम्हाला सांगते सर्वांनी पटापट लाईक करा. तर दा, दादा तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा प्लीज, तुम्हाला नक्कीच त्याचा रिप्लाय मिळेल. आणि हे दादा हे पण ह्या पण दादा दादा तुम्ही पण मराठीत कमेंट करा. तर सर्वांनी मराठीत कमेंट करा, नक्कीच तुम्हाला त्याचा रिप्लाय मिळेल. इंग्लिशमध्ये करताना तर तुम्हाला त्याचा रिप्लाय मिळणार नाही, त्यासाठी मलाच खूप वाईट वाटेल, म्हणून सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा. आणि जेवढं झाले का कमेंट करून नक्कीच सांगा. तर या लवकर लवकर. ताई ते बोलतात की तुम तुम मराठी बोल रही हो क्या? हाँ भाई साहब, मैं मराठी बात कर रही हूँ क्योंकि ये अपना लाइव मराठी लाइव चल रहा है, इसके लिए मैं मराठी लाइव बात कर रही हूँ. आपको नहीं समझ में आ रहा है तो आप मेरे को हिंदी में कमेंट कर सकते हैं, इंग्लिश में कमेंट ना करे तो अच्छा है, क्योंकि फिर मैं आपको उसका रिप्लाई नहीं दे दे सकती. इसके लिए आप मेरे को हिंदी में अ, कुछ क्या बोलना है तो बता सकते हैं. अ, जेवण झालं का बाकी सर्वांचं? अ, भाई साहब अपना खाना हो गया क्या आपका सबका? अभी लाइक नहीं किया होगा किसने तो लाइक करो जरूर, फटाफट लाइक करो. आणि thank you राणी, मला तू सांगितलंस ते काय बोलताय त्यासाठी तुम्हाला तुला thank you. हा तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. और भाइयों बहनों आप भी मेरे लाइव को लाइक करो जल्दी जल्दी, फटाफट आओ मेरे लाइव पे, लाइक करो, कमेंट करके बताओ तुम मेरा लाइव कहाँ से देख रहे हो. तर मग बाकी काय म्हणते राणी, काय चालू आहे? माझ्या लाईव्हला येत पण नाहीस तू, काय झालं? प्रज्ञा काय करते ताई? प्रज्ञा बाहेर गेलेली आहे आणि तू पण लाईव्हला येत नाहीस आता बरेच दिवस झाले आपल्या. लाईक करा लाईक सर्वांनी. तो भाई लोग बहनों सब लोग फटाफट लाइक करो, अपना लाइव को लाइक करो जल्दी जल्दी. अब तो मेरी बात समझ में आ रही है ना आपको? अ, हिंदी तो आप सब जानते ही है, तो इसके लिए सब लोग जल्दी जल्दी लाइक करो और कमेंट करके बताओ तुम लोग मेरा लाइव कहाँ से देख रहे हो, किस गांव से देख रहे हो.
तर या लवकर लवकर आणि सर्वांना जय भीम, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. या लवकर लवकर कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. आणि आपली बरीच युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला येतात, पण अजून आले नाही. बघू ते येतात का, काय करते. मग काय म्हणते बाकी राणी? प्रज्ञा बाहेर गेले. ताई मी बघते तू लाईव्ह आहेस का, पण तू लाईव्ह येऊन गेलेली असतेस ताई. नाही नाही राणी, मी लाईव्हला येते. मी लाईव्हला रात्री बारा वाजेपर्यंत चालूच असते. पण मी लाईव्हला म्हणजे आता हे पाच सहा दिवस झाले मीच यायला लागले लाईव्हला, कारण तुझे दाजी कामाला चाललेत ना, तर ते बोलतात मी थोडं दमतोय थकतोय, त्यासाठी मी त्यांना लाईव्हला बसत बसू देत नाही, मीच येते लाईव्हला. पाच सहा दिवस झाले, बरेच दिवस झाले मीच घेते लाईव्ह. <clears throat> बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली? आणि कसं आहे माहितीये का, आपला लाईव्ह पण बरोबर चलत नाही, त्यासाठी माझं मन पण लागत नाही की लाईव्हला यायचं. लाईव्ह व्यवस्थित चालल्यावर काय वाटत नाही. तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला पटापट. जेवण झाले का सांगा. आणि मला पण आज हा ताई मग येत जाईन मी. हो चालेल ना राणी, जरी मी जरी नसले तरी पण दाजी असतातच लाईव्हला, असं काय नाही. पण ते कामाला चालेत म्हणून मीच लाईव्ह घेते. तरी पण आपल्या लाईव्हला जसा आपल्याला प्रतिसाद पाहिजे ना तसा मिळत नाही, त्यासाठी मग माझं मन नाराज होतं. ए घरी जा, घरी जा, घरी घरी जा, ती बाहेर गेली रोडावर जा. मग ताई वोटिंग केली का? नाही ना ताई, राणी माझं वोटिंगचं इथं नाव नाहीये, मी वोटिंग वगैरे काही केली नाही. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी युट्यूब फॅमिली. काय खाल्लं मग आज राणी? बरेच युट्यूब फॅमिली आपले अजून आले नाहीत लाईव्हला, बघू काय करते ते, येत आहेत का कसे काय माहिती. या लवकर लवकर सर्वांनी. आताच बरेच दिवस बरेच जण होते आपल्या लाईव्हला, पण आता सगळे आपल्या लाईव्हून गेलेले आहेत. ते आपल्या येते दहा पाच मिनिटं थांबते तर निघून जाते. तर असं काही करू नका. या सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा आपला लाईव्ह कुठून बघतात. कोण आले नाहीत अजून, कुठे गेले सर्वे? काय माहिती बाबा, आता कोणीच येत नाहीत आपल्या लाईव्हला, सगळे कामामध्ये बिझी असते. बघू येतात का काय करतात काय माहिती, आले तर ठीक आहे, नाही आले तर आपण लाईव्ह स्टॉप करू. पण पाच सहा दिवस झाले असंच चालू आहे. आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येत आहेत किंवा नाही येत. आजकाल युट्यूब फॅमिली खूप कंटाळा करतात लाईव्हला यायला.
चला लवकर सर्वांनी या आपल्या लाईव्हला. बघा आमची टीना कशी बसली. ही टीना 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 टीना. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय. तर या लवकर युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर. खूप वेळपासून बघते मी वाट. आज तरी आता तरी येते ना आपली युट्यूब फॅमिली. हो हो, रात्री सगळे निवांत असतात म्हणून येतात सगळेजण. पण तरी पण आपण जास्त वेळ लाईव्ह चालू केला ना तर काही बोलतात की आता आम्ही जातो, कारण त्यांना ड्युटीला जायचं असते, कामाला जायचं असते. त्यासाठी मी आज रात्री पण लवकरच चालू करणार आहे. मला भीती वाटते मांजरीची. आम्हाला नाही भीती वाटत, ही आमच्या जवळच असते. बघ मांडीवर झोपली आता. हे बघ तुला दाखवू का? हे बघ, बघितलंस का? आमची टीना आहे ती. टीना आमच्या इथंच असते आणि दादूच्या तर डायरेक्ट जाऊन इथं बसते पाटपोळीवर. तर या लवकर लवकर युट्यूब फॅमिली. ह्याच्या अगोदर पण मी लाईव्ह चालू केला होता, पण आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला आलेच नाही, त्यामुळे मी लाईव्ह स्टॉप केला. कशी झोपले. हा मांडीवर येऊन झोपते ती. लय हुशार आहे ती मांजर, लय हुशार आहे. हे बघ कशी मांडीवर बसते. तर बघू आता आपली लाईव्हला युट्यूब फॅमिली येत आहेत का? नाही आली तर मग लाईव्ह करू आपण बी स्टॉप. मग म्हणजे काय आता कोणी नाही जरी आलं तर लाईव्हला येऊन काय फायदा सांग. बघू आपण थोड्या वेळ वाट बघूया येत आहेत का. मग मग काय म्हणते बाकी राणी? या लवकर लवकर. तू गोजरतेस मग तुला बरं वाटतंय, तिला बरं वाटतंय. हा ना, तिलाही काय मांडीवर घेतलंय मी, त्याच्यामुळे ती एकदम शांत बसलेली आहे. दाखवू का तुला अजून एकदा? हे बघ कशी झोपली मांडीवर.
खूप हुशार आहे हा टीना. बाहेर जात नाही, घरातच बसते, घरामध्ये खेळते, कुठं जात नाही बाहेर. या लवकर सर्वांनी, असं काय करू नका, या लवकर आपल्या लाईव्हला. बरेच दिवस झाले आपल्या लाईव्हला आपली युट्यूब फॅमिली जॉईन होत नाहीये. काय माहिती काय झाले, लाईव्हला नजर लागली वाटतं आपल्या. सर्वांनी या पटापट लाईव्ह लाईक करा लवकर. नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिली. चल मग ताई, मी पण येते रात्री, झोपते थोडा वेळ. ओके चालेल, ठीक आहे राणी, कर आराम, मी येणार आहे रात्री लाईव्हला. ये मग तू रात्री. आपला बारा वाजेपर्यंत लाईव्ह चालू असतो. Bye bye bye. चला लवकर युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर. चला नमस्कार सर्वांना, अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्व युट्यूब फॅमिलीचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पटापट या आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय. मला खूप छान वाटेल की आपली युट्यूब फॅमिली आपला लाईव्ह कुठून तरी बघतायत. बरेच भाऊ बोलले होते ताई साडेतीनला या लाईव्हला, साडेतीनला लाईव्ह चालू करा. तर म्हणलं ठीक आहे चालेल, बघ बघते येऊन साडेतीनला लाईव्हला. साडेतीन वाजून पावणे चार होत आहेत, तरी पण आपली फॅमिली नाही झाली जमा. या लवकर लवकर सर्वांनी, असं करू नका. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, हाय सर्वांना, या लवकर लवकर लाईव्हला आपल्या पटापट लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा कुठून बघताय. बरेच आपले युट्यूब फॅमिली अजून लाईव्हला जॉईन नाही झाले. नमस्कार सर्वांना, या लवकर लवकर आपल्या लाईव्हला पटापट लाईव्ह लाईक करा आणि पटापट सर्वांनी लाईव्ह लाईव्हवर या, कुणी जाऊ नका.
असं गपचूप गपचूप बघू नका, काहीतरी रिप्लाय करा. तर बघू आपल्या लाईव्हला येतात का नाही आपली युट्यूब फॅमिली, नाही तर लाईव्ह स्टॉप करावा लागेल आपल्याला. चला नमस्कार सर्वांना, आपल्या अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे युट्यूब फॅमिलीचं.